एका झाडात शेतकरी करोडपती बनलाय. रक्तचंदनाच्या झाडातून 4 कोटी 97 लाखांचा मोबदला मिळणार आहे. यवतमाळचा शेतकरी आता मालामाल झालाय. 2013 ते 14 मध्ये रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचं असून त्याचे मूल्य समजावून सांगितल्यानं संपूर्ण शिंदे परिवार चक्रावून गेलाय. त्यानंतर रेल्वेनं भूसंपादन केले, मात्र या झाडाचे मूल्य देण्याचे टाळाटाळ करत होते. त्यामुळे शिंदे परिवारानं या झाडाचे खाजगी मधून मूल्यांकन काढले. त्यावेळेस त्याचे मूल्यांकन होते 4 कोटी 97 लाख रुपये. मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे शिंदे परिवार न्यायालयात गेला. न्यायालयानं या झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात 1 कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले होते. आता त्यातील 50 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करायला सांगितले असून ते पैसे काढण्याची परवानगी शिंदे परिवाराला देण्यात आली आहे.
सरकारी अभियोक्ता श्री युके सर आणि श्री नारळे सर यांनी विद्यमान न्यायालयासमोर संयुक्त बैठक समिती मागणी केलेली आहे आणि झाडाचे दर किलोप्रमाणे ठरवण्यात येतील असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्यानुसार विद्यमान न्यायमूर्ती यांनी दिनांक 20/6/2025पर्यंत सदर झाडाचे मूल्यांकन करण्यात यावे आणि 7/7/2025पर्यंत झाडाच्या मूल्यांकनाचा अहवाल सादर करण्यात यावा असा आदेश पारित केलेला आहे. आणि जमा केलेल्या रकमेपैकी 50 लाख रुपये दिनांक 9/4/25 रोजी याचिकाकर्ता यांना देण्याचा आदेश झालेला आहे. उर्वरित रक्कम हा पूर्ण 7/7/2025 नंतर याचिकाकर्ता यांना देण्यात येईल असा आदेश पारित केलेला आहे.
आम्हाला यश न मिळाल्यामुळे आम्ही नाईलाजास्तव पण याचिका उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल केली होती आणि सदर याचिका दाखल याचिकेमुळे आम्हाला न्यायालयाने एका वर्षाच्या आतच न्याय दिला, आमच्या बाजूने न्याय दिला, त्याच्यामुळे आम्ही थोडी समाधानी आहे.